मनमाड शहर पत्रकार संघ व नांदगाव मनमाड मराठी डिजिटल मीडियाच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधून नाशिकच्या मनमाड सार्वजनिक वाचनालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
पत्रकारितेच्या माध्यमातून माहिती दिली, सांगितलं, लिखाण केलं आणि त्यातून जनजागृती.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड हे होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
मनमाड आणि नांदगाव आणि आसपास या ठिकाणी आलेले
या प्रसंगी दैनिक लोकमतचे पत्रकार हर्षद गद्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बाळशास्त्री जांभेकर यांच्या असणाऱ्या कार्यावर आपले मत व्यक्त केले.
बोलायचे तर मनमाडमधल्या तरी जेवढ्या इंग्लिश मिडियम शाळा आहेत, शाळांना आपण सव्वीस जानेवारीला त्यांची प्रतिमा भेट दिली तर किमान शाळा.
तसेच ज्येष्ठ पत्रकार बळवंतराव आव्हाड यांनी संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून समाज आणि समाज व्यवस्थेसाठी आपण लढा दिला पाहिजे, सर्वांनी संघटित राहिले पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले.
पत्रकार बंधू, आज सहा जानेवारी पत्रकार दिन आहे. हा सर्व ठिकाणी साजरा केला जातो, कारण त्यांनी ज्यावेळेस ही पत्रकारिता सुरू
या कार्यक्रमास मनमाड शहर पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच नांदगाव मनमाड मराठी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad.
त्या काळामध्ये महत्त्वाचं आहे, कारण कायदे वेगळे निघालेले आहेत. कारण आज तुम्ही जर काही करायला गेले तर पत्रकाराच्या विरुद्ध सुद्धा गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, होतात आणि झालेले आहे. मग यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय, तर तुमची संघटन मजबूत पाहिजे, विचार, राजकीय विचार त्याच्यामध्ये आणलेली पाहिजे, सामाजिक बांधिलकी त्याच्यामध्ये असली पाहिजे. आणि जर सामाजिक बांधिलकीला आपण बांधलेलो आहोत, लोकशाहीच्या घटनेप्रमाणे मूलभूत हक्क आणि अधिकार एकावन्न कलमाप्रमाणे आपण आपण स्वतंत्र काहीतरी करू शकतो. आपल्याला तो अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, सांगण्याचा अधिकार आहे. पण सर्वात महत्त्वाचं, जोपर्यंत हे संघटन मजबूत होत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही.
या ज्ञानेश्वरीची पहिली छापलेली आवृत्ती बाळाशास्त्रींनी तिथं संपादन केलं. त्याच्या आधी प्रिंटेड ज्ञानेश्वरी उपलब्ध नव्हती. त्यांनी ती सगळी म्हणजे लिहिलेली जी ताडपत्र असतील किंवा काय असेल ते मटेरियल गोळा केलं, त्याचं संपादन केलं आणि पहिली आवृत्ती त्यांनी छापली. आज जी ज्ञानेश्वरी आपण पारायण केलं जातं, जे काय केलं जातं ते बाळाशास्त्री जांभेकरांची देणगी. म्हणजे नुसतं पत्रकारितेपुरतंच त्यांचं क्षेत्र मर्यादित नव्हतं, तर आज वारकरी संप्रदायाने सुद्धा त्यांच्या ऋणात राहिलं पाहिजे, एवढं मोठं काम या बाळाशास्त्रींनी केलं.